भीमा कारखाना बंद पडला तर पंचवीस हजार कुटुंबाची चूल पेटणार नाही हा विचार करणारा आमचा नेता आहे. मुन्ना साहेबांनी या मोहोळ तालुक्याची गरज ओळखून कारखान्याचं एक्सपान्शन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या धिक्क्याने भीमा परिवाराचा हा पूर्ण पॅनल जो आहे तो प्रचंड मताधिक्याने. कामगारांचं कौतुक काय सांगता रे मी आणि कामगारांचं मगाशी सांगतायत कौतुक, कामगारांच्या मागण्याकरता काहीतरी अडचणी निर्माण झाल्या भया मुन्ना साहेब सांगतील त्यामध्ये. कामगारांचं कौतुक काय सांगता रे मी आणि हे कामगारांचे कैवारी, तुम्ही कामगारांचे कैवारी नाटक करता तुम्ही. ही नौटंकी जी आहे ती या मोहोळ तालुक्याने पुरती ओळखलेली आहे. जर या भीमाच्या कारखान्यावर जर येऊन बसले तर काय करतील याचा विचार करा. आर्याने भांडवल केलं, मुन्ना साहेबांनी या मोहोळ तालुक्याची गरज ओळखून कारखान्याचं एक्सपान्शन करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याकरता कर्ज काढलं. दुर्दैवानं त्याच वर्षी दुष्काळ पडला आणि त्याच्या पुढच्याही वर्षी दुष्काळ पडला. महाराष्ट्रातल्या जेवढे कारखाने होते त्यातले नव्वद टक्के कारखाने गाळप करू शकले नाही. दोन वर्ष सलग कारखाने महाराष्ट्रातल्या अडचणीत होते आणि अशा काळामध्ये कर्ज त्याच काळात काढल्यामुळं कारखाना थोडाफार अडचणीत आला. या अडचणीचा त्यांनी अशा पद्धतीनं फायदा घेतला. थोडीफार कामगारांची देणी थकली, शेतकऱ्यांची देणी थकली, परंतु स्वतःचं घर गहाण ठेवून, स्वतःची प्रॉपर्टी गहाण ठेवून कर्ज काढणारा हा त्या ठिकाणी हा एक नेता आहे. अडचणीत आलेल्या कारखान्याला वाचवण्याच्या करता मुन्ना साहेब जरी आज भाजपचे खासदार असले तरी सुद्धा आमचं सरकार असतानाच्या काळात अजितदादा असतील, पवार साहेब असतील, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मदत करण्याची भूमिका घेतली. अरे एवढंच काय, पवार साहेब ज्या वेळेला देशाचे कृषी मंत्री होते त्या नरेंद्र मोदी गुजरातचे पण गुजरातचे मुख्यमंत्री असताना प्रत्येक वेळेला नरेंद्र मोदी साहेबांना मदत करण्याची भूमिका मुन्ना साहेब सुद्धा ते मान्य करतील. त्या काळामध्ये पवार साहेब कृषी मंत्री असताना घेत असायचे आणि ही गोष्ट स्वतः मोदी साहेबांनी भाषणात सुद्धा सांगितलेली आहे. त्यामुळे लोकांच्या भल्याचा विषय जिथं असेल, शेतकऱ्याच्या हिताचा जिथं विषय असेल, संस्था टिकवण्याचा विषय जिथं असेल, तिथं पक्ष राजकारण बघता कामा नये अशी पवार साहेबांची भूमिका आहे. अरे एक भीमा कारखाना बंद पडला तर पंचवीस हजार कुटुंबाची चूल पेटणार नाही हा विचार करणारा आमचा नेता आहे. त्यामुळं लोकांच्या चुली पेटवण्याची भूमिका घेणाऱ्या अशा नेत्याकडे आपण त्या ठिकाणी मतं मागायला जावं, अशा नेत्यासाठी मतं मागायला जावं. त्यामुळं आमचं शिर्डीला पक्षाचं शिबिर चालू आहे. आज पवार साहेब आजारी असताना डॉक्टर बरोबर घेऊन, अख्खं हॉस्पिटल बरोबर घेऊन पवार साहेब त्या शिबिराला हजर राहिले. ब्याऐंशीव्या वर्षी देखील पवार साहेबांची आज ती उमेद बघितल्यानंतर आम्हाला आमच्यासारख्या तरुणांना देखील त्या ठिकाणी विचार करणं भाग पडतं. पण त्या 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 ठिकाणी आज ते शिबिर असताना शिर्डीवरून मी मुन्नासाहेब आठ तास लागले मला इथे यायला. मी ठरवलं होतं या प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेला जायचं आहे.
मला निरोप आला नसता तरी सुद्धा मी या सभेला आलो असतो, परंतु मुन्ना साहेबांनी फोन केला होता, चिरंजीवांनी फोन केलेला होता. ही या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं नुसतं मी या ठिकाणी जमलेल्या फक्त सभासदांना नव्हे, जे सभासद या सभेमध्ये आलेले नाही आहेत, मोबाईल चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, आमच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक सभासदाला मी अपील करतो, हे सभासदाला आवाहन करतो, नव्हे तर जो कोणी असेल त्याला सोबत आणून त्या सभासदाचं मतदान जे आहे तेरा तारखेला कब्बशीवर त्या ठिकाणी शिक्का मारून प्रचंड मताधिक्याने भीमा परिवाराचा हा पूर्ण पॅनल जो आहे तो प्रचंड मताधिक्याने, प्रचंड म्हणजे अतिप्रचंड मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.